अरे बसचं का मग हाच जातो मधून, उमरजमधून.
सबस्क्राईब करा थोडी. रूम दाखवतो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Omkar Hinge ब्लॉग चॅनलवरती. पेट्रोल तर फुल करून घेतलंय, चला निघूयात. गणपती बाप्पा मोरया. मोटो ब्लॉगिंगचं सर्वात मोठं एक दुखणं आहे ते हेल्मेटवरती माईक माउंट करायचं. आता परत प्रॉब्लेम होता, त्यासाठी थांबलो होतो. आजची ट्रिप आजची ट्रिप ही अचानक आणि भयानक अशी निघाली आहे. आज पण नेहमीप्रमाणे मी एकटा एकटाच आहे आणि मी निघालो आहे मालवणला. मालवण आता माझ्या माहितीप्रमाणे चारशे ऐंशी किलोमीटर माझ्या गावातून आहे. सकाळ सकाळ निघाल्याचा फायदा हाच आहे, चाकणमध्ये ट्रॉफिक लागत नाही फक्त. पुण्यातून मालवणला जाण्यासाठी एक कराड प कराडमधून हां कराडमधून एक राईट राईटला जातो रस्ता, तो एक मालवणला जातो आणि एक जातो कोल्हा कोल्हापूरवरून. कोल्हापूरचा र रोडचा एकच फायदा असा आहे की रोडचा रस्ता चांगला आहे आणि हायवे आहे आणि हा थोडा शॉर्टकट येतो. कोल्हापूरवरून गेल्यानंतर पंच्याहत्तर किलोमीटर लांब आहे. हां, कराड आणि कोल्हापूर ते त्याच्यामध्ये थोडंसं लांब पडतं ते. कोल्हापूरने गेले तर पंच्याहत्तर किलोमीटर लांब पडतं. घरातून घाईघाई निघाल्यामुळं नाश्ता चहा काहीच नाही केलेलं. तर नाश्त्याला थांबायचं आहे पुणे सोडल्यानंतर.
कारण की पुणे सोडणं गरजेचं आहे. अजून थोडा उशीर झाला तर ट्रॅफिक वगैरे जास्तच वाढत, नंतर उशीर होणार, त्यामुळं लवकर निघालेलं बरं. कात्रज बोगदा आलाय, नवीन कात्रज बोगदा, चौदाशे अठ्ठावन्न मीटर. काय भारी वाटते राव. खेड शिवापूरचा टोल नाका. इथंच कुठेतरी चहा वगैरे थांबू जरा, कारण की सकाळपासून काहीच घेतलं नाही, काही गडबडीत असल्यामुळं ना चहा नाही, नाश्ता नाही. पाठीमागे एक चहावाला दिसलाय, पण आता रॉंगनी जाऊ की कुठून आहे, समोरून बघतो आहे का जायला. आहे आहे आहे. वा वा वा. इथं चहा पितो, चहा पिऊन निघू परत. इथं चहाला थांबलो होतो.
पाषाण किस साइड पे है? पाषाण
याला विचारा.
आप देख लो, तुमको आइडिया नहीं होगा, जी पी एस तो पता चल जाएगा। कितना टाइम लगता तेरे को आने में? हाँ निकाल दे, अब सब देख लिया मैंने, देख लिया, निकाल दे सब कुछ।
हम्म
बैठते थोड़ा सुट्टा मारते फिर निकलते, या साथ में निकलना है? बता तू क्या करना है, बता ना क्या करना है।
हम्म क्या चाहिए, क्या करना है तुमको?
हाँ।
आता एक विषय झालाय, चहा प्यायला थांबलो. जिथं चहा प्यायला थांबलो तिथं चहा नाही भेटला, तिथं कांड झाला. आता इथं बघू, इथं आहे का चहा? आहे वाटतं. तर चहा पितो आणि तुम्हाला सांगतो. चहा आहे का? रस्ता चुकलोय, पुलावरतून जायचं होतं. इथं समोरून डिवायड आहे का, डिवायडर आहे का बघावं लागेल. साताराला सातारा आणि कोल्हापूरला जाताना हा घाट लागलाय. हा कोणता घाट आहे कमेंटमध्ये सांगा. सरळ रोड साताराला जातो आणि ज्याला महाबळेश्वरला जायचं असेल तर इथे खालून खालून जायचं. इथून खालून डिवायडर आहे, खालून पुला खालून त्या साईडला महाबळेश्वर. अरे रे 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 रे, तर बसला आग लागली बहुतेक. आई शपथ, इथं बसचं काम पच्चीस झालेलं आहे. कोणाला काय नाही झालं तर बरं होईल. चिपळूण
हे चिपळूणच्या अलीकडे मालवण, डायरेक्ट मालवणमध्ये जाणार.
आणि कोल्हापूरहून गेला तो किती पडन? साठ सत्तर किलोमीटर जास्त पडन ना तो?
अं, कोल्हापूरवरून तुम्हाला साधारणतः सत्तर ऐंशी किलोमीटर जास्त पडतं.
जास्त पडन ना? मग हाच जातो मधून, उमरजमधून.
उमरज डायरेक्ट उमरज गाठायचं, उमरजवरून डायरेक्ट लेफ्ट मारायचं.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. वा वा, उंडाळे बारा, कोकरूड छत्तीस, मलकापूर रत्नागिरी एकशे पस्तीस, गणपतीपुळे ह्याच रोडने जायचं आहे.
येताना शिरवळच्या पुढं आलो होतो. प पुढं आल्यानंतर एक मिनटं, हां, शिरवळच्या पुढं आल्यानंतर एका एका हॉटेलजवळ आहे ना चहा पिण्यासाठी थांबलो होतो, पण तिथं चहा नव्हता, तो बनवत होता. मग आपल्याला जायचं होतं एवढ्या ह्याच्यामध्ये, त्यामुळं मग तिथून निघालो. निघाल्यानंतर निघाल्यानंतर हेल्मेट वगैरे घातलं, गाडी स्टार्ट केली. तेवढ्यात पाठीमागून एक जण आला. तो आता व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला स्टार्टलाच. पाठीमागून आला, तो विचारत होता की पाषाण कुठे आहे, औंध पाषाण. तर त्याला त्याने मॅप वगैरे मला सांगितलं, लावायला मॅप दाखवायला लावला. हा, त्याला सांगितलं रिटर्न जावं लागेल तुला, असं जावं लागेल. म्हणलं ठीक आहे, thank you वगैरे केलं आणि गेला निघून. निघून गेल्यानंतर मी जशी गाडी काढली तसं माझ्या पाठलाग करत होता. पाठी येत होता, पाठी येत होता. नंतर स पुढं गेला, पुढं जाऊन थांबला. थांबल्यानंतर मला बघितलं आणि परत गाडी चालू केली. बरं, जवळ आल्यानंतर मला सांगतो की मला दाखवत होता त्याच्या गाडीत पेट्रोल नाही आहे. बरं, पेट्रोल नाही आहे तर त्याला म्हणलं समोरच पेट्रोल पंप आहे, पाठीमागून जा. त्यांनी गाडी लावली, माझ्या गाडीवर येऊन बसला. माझ्या गाडीवर येऊन तो बसला. त्यानंतर त्याला म्हणतो अरे उतर, उतरून जा आणि ते पेट्रोल टाक तिकडं, पैसे नाही माझ्याकडं म्हणला. अरे पैसे नाही तर काय. त्यानंतर गाडीवर बसून राहिला. गाडीवर बसून तर बसून राहिला, त्याला उठ उठ म्हणते, तो उतरतच नव्हता. एक मिनटं, आता त्याला दोन शब्द चांगले सांगितले तरी उतरलंच नाही. नंतर मग त्याला म्हणलं उतर आता, नाही तर नंतर मग आता काहीतरी करावं लागेल म्हणलं तुला. नंतर उतरला. उतरल्यावरती मग तरी पण तो पाठलाग करत होता. पण असे भेटतात रोड रस्त्यावरती जाताना असे भेटतात, म्हणजे कुठं तुम्ही सोबत कोण असेल तर ठीक आहे, पण एकटे असेल तर असं काय थांबू वगैरे कुठं नका, थांबू नका अजिबात, लिफ्ट वगैरे कोणालाच देऊ नका. हे असले एक एक नमुने भेटतात बाई. त्याला चापटावला असतं मी, पण आता एकटा होतं, त्यात मी प्रेमळ, त्यामुळे त्याला समजून सांगितलं बाई. पण अजून थोडा वेळ थांबला असता ना त्याला चेंबावलाच असतं मी. बाई हे पार्सल कोणाचं असेल ते घेऊन जा घरी म्हणावं, कोणा कोणा कोणाचं असेल ते, नाही तर लोक आहे ना चापटवतील बाईला, कोण विचार नाही करणार. तो डायरेक्ट येऊन बसतोय गाडीवरती, डेंजर होता तो. रस्ता आरंभ. माझ्यासारखे एक एकटे आले तर हळूहळू या, कारण की भाई आपल्याला काय पडलं तर उचलायला कोण नाही, त्यामुळे आपण आपल्या जीवाची काळजी घ्या. चला घाट दाखवतो. मालवणला येणार असेल तर गुगल मॅप यूजच करू नका, कारण ते एवढे खतरनाक रोड आहेत जे गुगल मॅपचे, सगळे बंद रोड आहेत. व्हिडिओमध्ये टाकून देईल मी माझ्या आजची गुगल टाईमलाईन, त्याचा स्क्रीनशॉट काढून टाकून देईल, तेवढं चेक करून घ्या. हॅलो, येता येता काहीतरी मला शिवकालीन असं काहीतरी बोर्ड दिसलाय, परत जातोय बघायला काय आहे ते. शिवकालीन मार्ग प्रवेशद्वार, शिवकालीन मार्ग प्रवेशद्वार, पावनखिंडीच्या रणसंग शिवकालीन मार्ग. भाई पावनखिंड तिथूनच रस्ता आहे जायला जायला.
हा घाट उतरल्यानंतर जेवण करतो, कुठंतरी जेवण करायला लागल. घाट डेंजर आहे. अरे भाई काय प्लेट घ्या, चला येतो. अरे कधी येणार तुम्ही इथं? टू व्हीलर नाही, फोर फोर व्हीलर पाहिजे. अशा मित्रांना कधी हे सुख येणार बघायचं. अरे काय हे मस्त भारी आहे. त्या काकूंचे तर एक पण आता एक विषय झाला आहे, सरबत आणि एक सरबत घेतला होता सरबत घेतला होता पण कॅशच नव्हती. त्यांनी मला सांगितलं जा तू जिथं मोबाईलला रेंज येईन तिथं ऑनलाईन कर मला तू, काही टेन्शन नाही. हे असे असतात आपली मराठी माणसं. तसं दुसरा कोणा असतं तर आत्ताच्या आत्ता कर. असं राईड राईडला असे अनुभव भेटतात भारी भारी. अरे तुम्ही कधी अनुभवणार? काही टेन्शन घ्यायचं नाही, गाडी घ्यायची कोणत्याही सी सीची असली तरी आणि निघायचं, शांतता भेटते. आत्ता पाचल गावात आहे, पाचल गावातून अजून शंभर किलोमीटर मालवण राहिलं आहे.
जेवण केलं आत्ता, पण मालवण अजून आहे सत्तर किलोमीटर, अजून सत्तर. लोकांची जी जिंदगी संपली पण मालवणचा रस्ता काय संपत नाही, अजून चौदा किलोमीटर. अरे भाई चाललंय का आयुष्यात? चौदा चौदा किलोमीटर, चौदा दिसतंय का? तोपर्यंत करा मालवणचा रोड एन्जॉय. मध्ये आलोय, सगळं पोचलोय, पण एक प्रॉब्लेम असा झालाय, रूमच बुक केले नाही. रूम बुक होतपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करा. चला रूम भेटल्या करतो. शेवटी रूम भेटली आहे. हा रूमचा व्ह्यू, रूम दाखवतो. रूम कशी असू दे, फक्त आपली आवडती जागा व्यवस्थित असली पाहिजे. ओके, चला हा व्हिडिओ इथं संपूया आता. व्हिडिओ आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, थोडी इज्जत द्या.